नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे होळी स्पेशल पुरणपोळी. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. मी इथे दाखवणार आहे एकदम लुसलुशीत मऊ पुरणपोळी आणि एकदम सर्व पोळ्या फुगतील अशी पुरणपोळी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता वळूया रेसिपीकडे. इथे मी तीनशे ग्रॅम चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये घालून घेऊया. तीन ग्लास कुकरमध्ये पाणी घालूया. पाव चमचा हळद घालूया आणि अर्धा चम्मचलाही कमी तेल घालून घेऊया. कुकरचे झाकण बंद करून गॅसवरती डाळ शिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. त्यासाठी दोन छोटे डबे कणिक घेतलेले आहे. पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त घट्ट मळायचं नाही आहे. हे पहा, तेल लावून अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली डाळही शिजलेली आहे. तीन ते चार शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजते. डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊया. हे पहा, हे आपण कटाची आमटी किंवा सारासाठी यूज करणार आहे. आता गॅसवरती टोप ठेवून घेऊया. टोपामध्ये जे आप जे आपण डाळ शिजवून घेतली होती ती घालून घेऊया आणि एका मॅशरच्या साहाय्याने डाळ मॅश करून घेऊया. तुम्ही ही डाळ पाट्यावरही वाटू शकता. आणि यामध्ये घालूया तीनशे ग्रॅम गूळ. जर आपण चणा डाळ तीनशे ग्रॅम घेतली होती तर गूळही तीनशे ग्रॅम घ्यायचा आहे. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुरण छान शिजलेलं आहे. आता एका चाळणीमध्ये काढून घेऊया. मी इथे चाळणी चाळणीमध्ये पुरण वाटत आहे. तुम्ही पाट्यावरतीही वाटू शकता. सर्व पुरण वाटून झालेलं आहे. त्यामध्ये मी वेलची पूड आणि जायफळ किसून घालत आहे. हे पहा, जायफळ घातल्याने खूप छान पोळीचा वास येतो आणि खूप छान पोळी टेस्टला लागते. सर्व पुरण मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपली कणिकही छान भिजलेली आहे. हे पहा, आता आपण पोळी बनवणार आहे. त्यासाठी एक कणिकचा गोळा घेतलेला आहे, पिठाचा गोळा घेतलेला आहे. आणि हे पहा, अशा दोन्ही हातांच्या साहाय्याने वाटीसारखं करायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये आपण पुरण आपल्याला घालता येईल. हे पहा, आणि एक पुरणचा असा छोटासा गोळा करून पिठामध्ये घालणार आहे आणि वरतून असं बंद करून घ्यायचं आहे तोंड.
हे पहा, तयार झालेला आहे आपला पुरणपोळीचा उंडा. दोन्ही साईडने पिठामध्ये बुडवून आपण आता पोळी लाटणार आहे. पोळी लाटताना हलक्या हाताने पोळी लाटायची आहे, जास्त पोळीवर जोर द्यायचा नाहीये. हे पहा, दुसऱ्या साईडने मी छान पोळी लाटून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता पोळी अजिबातही फुटलेली नाहीये. आता गॅसवर तवा ठेवून घेऊया. तव्यामध्ये घालूया तूप आणि पोळी घालून घेऊया. पोळीला असे बबल यायला लागले की पोळी पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने ही पोळी छान भाजून घ्यायची आहे. पोळी फुगायला लागली की त्यामध्ये आपण तूप लावून घेऊया. तुम्ही तूप नसेल खात तर तेलही लावून घेऊ शकता. हे पहा, पोळी छान फुगलेली आहे. हे पहा, किती छान पोळी फुगलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तसेच आपण दुसरी पोळीही लाटून घेऊया. पिठाचा एक छोटा उंडा घ्यायचा आहे. पहिल्याप्रमाणेच ह्या उंड्याला देखील वाटीप्रमाणे हा दोन्ही हाताने वाटीप्रमाणे करायचं आहे. झाल्यानंतर त्यामध्ये आपण पुरण घालणार आहे आणि पुरण घालून पूर्ण पिठाचा गोळा बंद करून घ्यायचा आहे. आणि सुक्या पिठामध्ये बुडवून पोळी लाटून घेणार आहे. हे पहा, एकदम हलक्या हाताने मी पोळी लाटत आहे. अजिबातही पोळी फुटणार नाही. अशा प्रकारे तुम्ही पोळी नक्कीच बनवा, खूप छान होतात आणि सर्व पोळ्या फुगतात. हे पहा, तयार झाली आहे पोळी लाटून. आता ही ही पोळी भाजून घेऊया. एकदम पातळ पोळी लाटलेली आहे, अजिबातही जाड पोळी लाटलेली नाहीये, तरीही पोळी फाटणार नाही आणि सर्व पोळ्या फुगतील. बबल्स आले की पोळी उलटून घेऊया. हे पहा, ही पोळी छान फुगायला लागलेली आहे. पोळीला तूप लावून घेऊया आणि दोन्ही साईडने पोळी छान भाजून घेऊया. अजून मी अशाच प्रकारे तुम्हाला दुसरीही पोळी भाजून दाखवते. मी इथे फक्त आता भाजताना पोळी दाखवली आहे, लाटताना दाखवलेली नाहीये. हे पहा, आपली तिसरी पोळी ही छान फुगलेली आहे.
आणि किती छान भाजलेले आहे पहा. काढून घेऊया. चौथी पोळी तुम्हाला मी भाजून दाखवते. हे पहा किती छान फुगलेले आहे. सर्व पोळ्या छान फुगतात. दोन्ही साईडने तूप लावून छान भाजायचे आहे. हे पहा किती छान फुगलेले आहे. एकदम पातळ पोळी आहे. आता मी तुम्हाला एक पोळी खोलूनही दाखवते कशी आहे, आतमध्ये पूर्ण पुरण गेलेलं आहे की नाही. एकदम मऊ लुसलुशीत पोळी झालेली आहे पहा. पहा पोळीमध्ये आतमध्ये पूर्ण पुरण गेलेलं आहे आणि एकदम पातळ पोळी झालेली आहे. तुम्हाला माझी पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. आणि तुम्हाला जर नवीन नवीन रेसिपी पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.